nagpur शहरातील प्रसिद्ध उत्तर नागपूरकरांचा दागिना आसरे ज्वेलर्सनं आपल्या ग्राहकांसाठी दरवर्षीप्रमाणे यंदाही लकी ड्रॉ योजना तृतीय दोन हजार चोवीस सादर केली आहे. या योजनेचा उद्घाटन सोहळा एकवीस जानेवारी रोजी रविवारी भीम चौक नारा रोड येथील आसरे ज्वेलर्समध्ये करण्यात आला. प्रत्येकी पंधरा हजार रुपयांच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवून भरपूर बक्षिसे जिंकण्याची सुवर्णसंधी देत आहे. या योजनेत बंपर बक्षीस रेनॉल्ट कायगर कार असून पहिलं बक्षीस सोन्याचा नेकलेस दहा ग्राम, दुसरं बक्षीस सोन्याची चेन पाच ग्राम, तिसरं बक्षीस सोन्याची अंगठी तीन ग्राम आणि चौथं बक्षीस दोन गोल्ड कॉईन प्रत्येकी एक ग्रामचे देण्यात येत आहेत. ग्राहकांनी या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त खरेदी करून भरपूर बक्षिसं जिंकण्याची सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही आसरे ज्वेलर्स लकी ड्रॉ योजना तृतीय दोन हजार चोवीस दिनांक एकवीस एक दोन हजार चोवीस रविवारपासून शुभारंभ करीत आहे. प्रत्येक रुपये पंधरा हजाराच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवून भरपूर बक्षिसे जिंकण्याची सुवर्णसंधी आम्ही देत आहोत. लकी ड्रॉ योजना दोन हजार चोवीसमध्ये बंपर बक्षीस रेनॉल्टची कायगर कार असून प्रथम बक्षीस सोन्याचा नेकलेस दहा ग्राम, द्वितीय बक्षीस सोन्याची चेन पाच ग्राम, तृतीय बक्षीस सोन्याची अंगठी तीन ग्राम व चतुर्थ बक्षीस सोन्याचे प्रत्येकी एक ग्रामचे दोन कॉईन आम्ही देत आहोत. व सोबत एकवीस एक दोन हजार चोवीस ते एकतीस एक दोन हजार चोवीसमध्ये डबल धमाका अंतर्गत सोन्याच्या हॉलमार्क प्रमाणित दागिन्याच्या मजुरीवर पंधरा पर्सेंट सूट देत आहोत. माझी सर्व ग्राहकांना नम्र विनंती आहे की या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त खरेदी करून या भरपूर बक्षिसे जिंकण्याची सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
बहुत अच्छा एक्सपीरियंस है. मेरी शादी के पहले से मेरी मम्मी यहीं से बनाती थी ज्वेलर्स, आसरे ज्वेलर्स से बहुत दिनों से पचास रुपये महीने का भरती थी, तब से चालू है हमारा यहाँ से लेना. तो मेरा तो बहुत अच्छा एक्सपीरियंस है और मैं सभी अपने गहने यहीं से बनवाती हूँ.
और आज आपने क्या शॉपिंग की मैम?
आज मैंने चैन लिया, अंगूठी लिया, डायमंड रिंग लिया एंड लॉकेट लिया. हाँ जी हाँ, मैं हर साल करती हूँ, पार्टिसिपेट करती हूँ, कुछ न कुछ लेती रहती हूँ, तो मेरा पार्टिसिपेट हो ही जाता है.